सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून महाबोधी विहार बौद्धगया अर्थात बिहार, मुळात हे बिहार नाही आहे, भारतातलं जे आज बिहार हे राज्य आहे, मुळात बिहार हा अपभ्रंश झालेला आहे. त्याचं नाव विहार या शब्दावरून बिहार असं पडलेलं आहे. जसं पटना, मुळात हे पाटलीपुत्र आहे, हे पटना नाही आहे. तर अशाच पद्धतीनं बौद्ध साहित्य, संस्कृती आणि तत्वज्ञान एकंदरीतच बुद्धाचा विचार पूर्णपणे नष्ट करण्यासाठी तो सुरुवातीपासूनच बुद्धाच्या शत्रूंनी आता संपूर्ण जगावर राज्य करणाऱ्या, अधिराज्य करणाऱ्या व्यक्तीचे सुद्धा शत्रू असू शकतात, ही बाब बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी लक्षात आणून दिलेली. बुद्धाचे जे शत्रू होते त्या शत्रूंनी त्यांना बुद्ध पेलवता आले नाहीत, म्हणून बुद्धाला, बुद्धाच्या विचाराला, बुद्धाच्या साहित्याला, बुद्धाच्या तत्वज्ञानाला आणि मुळातच बौद्ध संस्कृती आणि साहित्याला नेहमीच विकृत करून चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचाच <clears throat> एक भाग म्हणून म्हणजे विहारावरून बिहार हे राज्याचं नामकरण करण्यात आलं. अशाच पद्धतीचं बरचसं विकृतीकरण बुद्धाच्या चळवळीमध्ये नेहमीच करण्यात आलेलं आहे. मग ते त्रिपिटकांमध्ये असेल, विनयपिटकामध्ये असेल, सुत्तपिटकामध्ये असेल, अभिधम्म पिटकामध्ये असेल, मज्झिम निकायामध्ये असेल, मुळातच त्रिपिटकामध्ये जे भेसळ झाली होती तर त्या भेसळीवर बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सैद्धांतिक मांडणी करून, सिद्धांतिक मांडणी करून, तार्किक मांडणी करून बुद्धाचं साहित्य पुन्हा भारतीय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केलेला आहे. मुळात आपण आज त्या विषयावर बोलणार नाही होत. आज आपण महाबोधी जे विहार आहे, जे विहार आजही हिंदू महंतांच्या ताब्यात आहे, त्या विहाराबद्दल आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गाव पातळीपर्यंत महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या या संदर्भामध्ये आता पडसाद उमटताना दिसत आहेत आणि ते दिसले पाहिजेत. आपण बौद्ध आहोत ही अस्मिता आपल्यातली जागृत होण्यासाठी खरंच ही वेळ आहे असं मला वाटतं. आपण फक्त नावालाच बौद्ध न राहता बुद्धाच्या संस्कृती, साहित्य आणि तत्वज्ञानाचे जतन सुद्धा करण्याची आपली जबाबदारी आहे, हे महाराष्ट्रातील बौद्ध लोक दाखवून देताना दिसत आहेत. त्याचंच प्रत्यय म्हणून काल पुण्यामध्ये झालेला मोर्चा, खरंच तो मोर्चा ज्या काही आयोजकांनी आयोजित केला होता, ज्या लोकांनी त्यासाठी मेहनत घेतली, त्या सगळ्याच लोकांना माझं वंदन आहे. बौद्ध साहित्य, संस्कृती आणि बुद्धाची चळवळ जिवंत राहिली पाहिजे हेच आपल्या जीवनाचं अंतिम लक्ष असलं पाहिजे. आणि हे लक्ष साध्य करण्यासाठी आपण महाबोधी विहार नेमकं का मागतोय हे सुद्धा आपल्याला माहिती असणं काळाची गरज आहे. काय आहे महाबोधी विहार? महाबोधी विहारच आपल्याला का पाहिजे? महाबोधी विहाराचा लढा कधीपासून चालू आहे? महाबोधी विहार कधीपासून हिंदूंच्या ताब्यात आहे? ते बौद्धांच्या ताब्यात होतं का नाही? महाबोधी विहाराची निर्मिती नेमकी कोण केली, का केली, कशासाठी केली, त्या करण्यामागची भावना काय होती, ह्या सुद्धा ऐतिहासिक गोष्टी समजून घेऊन आपला महाबोधी विहाराचा लढा मजबूत करणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. माझं जर यामध्ये काही चुकलं असेल, कारण बऱ्याचशा इतिहासकारांनी वेगवेगळ्या पद्धतीची मांडणी महाबोधी विहाराबद्दल केलेली आहे, बौद्ध साहित्याबद्दल केलेली आहे, बुद्धाच्या सिद्धांतांबद्दल केलेली आहे. त्यामुळं माझं हे म्हणणं हे अंतिम सत्य आहे किंवा मी सांगतोय तेच खरं आहे असं माझं मत नाही. पण जे काही पुरावे मला उपलब्ध झाले त्या पुराव्यांना आधार मानून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मुळात महाबोधी विहार आम्हाला का पाहिजे? त्याचं कारण असं आहे की ज्या बुद्धाने संपूर्ण विश्वालाच आपल्या ज्ञानाने प्रकाशित केलं, ज्या बुद्धाने संपूर्ण विश्वाला, विश्वातील सर्व मानवजातींना, प्राण्यांना सुद्धा, पशु पक्ष्यांवर सुद्धा प्रेम करायला सांगण्याचं ज्ञान बुद्धाला ज्या ठिकाणी मिळालं ती जागा म्हणजेच ते बौद्ध गयेतलं बुद्ध विहार आहे. बुद्ध विहार तेच का पाहिजे? कारण तिथं या विश्वाचं कल्याण करण्याची बुद्धी लोकांनाही देणारा युग पुरुष, ज्याला आपण अगोदर सिद्धार्थ म्हणत होतो, तो तिथेच बुद्ध झालेला आहे. बुद्धाला त्याच ठिकाणी ज्ञानप्राप्ती झालेली आहे, म्हणून आम्हाला ते बोधी विहार, महाबोधी विहार पाहिजे आहे. ज्या बुद्धांबद्दल द्वेष, राग, मत्सर पसरवणाऱ्या महंताच्या ताब्यात आज ते बुद्धाचं विहार आहे. ते बुद्धाचं विहार आम्हाला यासाठी पाहिजे की तिथे बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे.
आणि त्या ज्ञानप्राप्तीच्या नंतर 250 वर्षाच्या, इसवी सन पूर्व 250 वर्षापूर्वी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर 250 वर्षांनी इसवी सन पूर्व 250 मध्ये बौद्ध सम्राट देवानामप्रिय चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेल्या ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली जागा ऐतिहासिक स्वरूपामध्ये संग्रहित राहावी म्हणून चक्रवर्ती सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी बुद्धाची मुद्रा कोरून ठेवली होती आणि तिथेच या महाबोधी विहाराचा पाया रचला गेला. महाबोधी विहाराचा पाया रचणारा चक्रवर्ती सम्राट अशोक हा बौद्ध सम्राट म्हणून इतिहासामध्ये परिचित आहेच. बौद्ध धम्माला कलाटणी देणारं काम, बौद्ध धम्माला आजपर्यंत जिवंत ठेवणारं काम चक्रवर्ती सम्राट अशोकांनी केलेलं आहे. आणि त्याचंच सर्वात मोठं योगदान म्हणजे महाबोधी विहाराचा पाया भरण्याचं काम, अर्थात महाबोधी विहार निर्मितीचं काम, त्याची निर्मिती करण्याची सुरुवात चक्रवर्ती सम्राट अशोकांनी केलेली आहे, कारण तिथे बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे. म्हणजे विश्वाला ज्ञान देणारी जागा, विश्वाला ज्ञान देणारी जागा म्हणजे महाबोधी विहार आहे. म्हणून महाबोधी विहार आम्हाला पाहिजे. ज्यांनी ज्ञानाला विकृत केलं, ज्यांनी ज्ञानाला नाकारलं, ज्यांनी सत्य असत्य कधी स्वीकारलंच नाही, त्या लोकांच्या ताब्यामध्ये विश्वाला ज्ञान देणाऱ्या माणसाचं, विश्वाला ज्ञान देणाऱ्या युगपुरुषाचं विहार असावं. खरंच ही त्या विश्वाला मानवी कल्याणाचा संदेश देणाऱ्या व्यक्तीची विटंबना आहे असं मला वाटतं. म्हणून महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात येणं काळाची गरज आहे. चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या नंतर जेव्हा जेव्हा बौद्ध धम्माला राजाश्रय लाभला तेव्हा तेव्हा त्या बौद्ध गयेचं अर्थात महाबोधी विहाराचा जीर्णोद्धार करण्यात आला, त्याच्यामध्ये सुधारणा करून त्याचं पुन्हा बांधणी करण्यात आली. आणि त्यानंतर इसवी सन 1200च्या नंतर पाल साम्राज्याचा अंत झाला आणि हिंदू सेना नावाच्या राजघराण्याने बौद्ध साम्राज्याचा पूर्णपणे अस्त करून मुस्लिमांनी ज्या दंगली केल्या, मुस्लिमांनी बौद्ध विहारांच्या कत्तली केल्या, मुळात भारतातून बौद्ध धम्म नष्ट होण्यासाठी, संपुष्टात येण्यासाठी बौद्धांचं संपूर्णच जी काही मंदिरं होती, जी काही विहारं होती, जी काही लेण्या होत्या, जी स्तूपं होती, ही सगळी स्तूपं फक्त ब्राह्मणांनीच पाडलेली आहेत असं नाही, यामध्ये मुसलमान सुद्धा आग्रही आहेत. त्यामुळं मुस्लिम असतील किंवा ब्राह्मण असतील, हे दोघंही बुद्धाचे शत्रूच मानायला हरकत नाही. तरी पण आज आपण सामंजस्याची भूमिका जर घेतली तर मुळात आपला जो मूळ उद्देश आहे, ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली ते स्थान आपल्या आपल्या म्हणजे ते स्थान आपल्या ताब्यात असणं ही काळाची गरज आहे. जसं महूला बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, महू आज आपल्या ताब्यात आहे. जसं चैत्यभूमीवर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, त्यांचा तिथं अंत्यविधी करण्यात आला, ते स्थान आपल्या ताब्यात आहे. दीक्षाभूमीला बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि दिली सुद्धा, ते सुद्धा स्थान आपल्या ताब्यात आहे. महाडला बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, ते सुद्धा स्थान आपल्या ताब्यात आहे. ज्या लंडनच्या बाबासाहेब आंबेडकर खोलीमध्ये राहत होते, ती खोली सुद्धा आज भारत सरकारने आपल्या ताब्यात घेतलेली आहे. पण हेच भारत सरकार महाबोधी विहार आपल्या ताब्यात यावं यावर चक्र शब्द सुद्धा काढताना दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात येणं ही खरं तर ब्राह्मणवाद्यांसाठी अतिशय कळीचा मुद्दा आहे. एक बुद्धाचं विहार त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे असं समजू नका. महाबोधी बुद्ध विहार हे एकच विहार त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे असं नाही. भारतामध्ये असे शेकडो हजारो विहार आहेत, हजारो स्तूप आहेत ज्यावर आज हिंदू कब्जा करून बसलेले आहेत. हिंदू त्यात महाबोधी विहाराचा कब्जा का सोडत नाहीत? त्याचं कारण असं सुद्धा असू शकतं की जर महाबोधी बुद्ध विहार आपण बौद्धांच्या ताब्यात दिलं तर देशातलं एकही मंदिर बौद्ध हिंदूकडे राहू देणार नाहीत जे बौद्धांचं आहे. आणि महाराष्ट्रासवे संपूर्ण देशामध्ये जवळपास चक्रवर्ती सम्राट अशोकांनी बांधलेल्या 84,000 स्तूपांपैकी कमीत कमी 50,000 मंदिरं तरी या ब्राह्मणवाद्यांनी उभी केलेली आहेत. आणि चक्रवर्ती सम्राट अशोकाचा बुद्धाचा विचार विकृत करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात येणं हे हिंदूंसाठी तितकंच घातक आहे जितकं बाबरी मस्जिद पाडून तिथं मंदिर उभारणं सोपं नव्हतं. त्यामुळं महाबोधी बुद्ध विहाराचा इतिहास, महाबोधी बुद्ध विहार आपल्याला आपल्या ताब्यात का पाहिजे? कारण तिथं बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली. तिथूनच ह्या विश्वाचा मानवी कल्याणाचा संदेश देण्याचं काम बुद्धांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात आलंच पाहिजे. हा लढा खरं तर 1949 पासून सुरू आहे. आज 50-60 वर्ष होऊन गेलेली आहेत. अनागरिक धम्मपाल असतील किंवा आदरणीय भंते नागार्जुन सुरई ससाई असतील, यांच्या नेतृत्वाखाली त्या महाबोधी विहाराची ब्राह्मणांच्या जखडदंडातून, ब्राह्मणांच्या आधिपत्यातून मुक्तता व्हावी यासाठी हे आंदोलन चालू आहे. भंते सुराई ससाई यांनी फार मोठा लढा हा उभा केलेला आहे. नागार्जुन सुराई ससाई जे आहेत हे आज जवळपास वयाच्या 90+ मध्ये गेलेले आहेत, तरीही आज ते त्या विहारासाठी लढत आहेत, कारण तिथं बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे. नुसतं पुस्तकामध्ये बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे हेच सांगून जमणार नाही, तर ज्या ठिकाणी बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे ते ठिकाण सुद्धा आपल्या हातामध्ये पाहिजे, आपल्या ताब्यात पाहिजे, त्याच्यावर आपला अधिकार पाहिजे. याच्यासाठी जो लढा दिला जातोय तो लढा म्हणजे महाबोधी विहाराचा लढा आहे. महाबोधी विहाराचा लढा म्हणजे आम्हाला काय दुसऱ्यांची मंदिरं घ्यायची नाहीयेत, जे आमचं आहे तेच आम्हाला पाहिजे. आणि ते आमचं का आहे ह्याचे सुद्धा पुरावे आहेत. बुद्धाला तिथं ज्ञानप्राप्ती झाली होती याचे सुद्धा पुरावे आहेत, कारण चक्रवर्ती सम्राट अशोक तिथं येऊन गेले होते इसवी सन पूर्व 250 मध्ये, आणि अशोकाने तिथं या महाबोधी विहाराचा पाया रचलेला आहे, कारण तिथं बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे, म्हणून ते महाबोधी विहार आम्हाला हवं आहे. ज्यांनी बुद्धाचा विचार मारला, ज्यांनी बुद्धाचे विचार नष्ट केले, ज्यांनी बुद्धाचा धम्म नष्ट केला, ते बुद्धाचे शत्रू बुद्धाचं जतन कधीच करणार नाहीत. म्हणून बुद्धाला बुद्धाच्या शत्रूंपासून मुक्त करण्याची लढाई म्हणजे महाबोधी बुद्ध विहार बचाव आंदोलन होय. बुद्धाला बुद्धाच्या शत्रूंपासून मुक्त करण्याची लढाई म्हणजे महाबोधी विहाराची लढाई होय. आज बुद्ध त्यांच्या शत्रूच्या बंदीखान्यात आहे.
है ना? आज बुद्ध त्यांच्या शत्रूच्या बंदीखान्यात आहे, म्हणून हा शत्रूचा बंदीखाना तोडून काढण्यासाठी संपूर्ण देशभर महाबोधी बुद्ध विहार बचाव आंदोलन हे झालं पाहिजे, त्याचं उग्र रूप धारण झालं पाहिजे आणि सरकारला शर्मेनं मान झुकवून, सगळ्या जगापुढं शर्मेनं मान झुकवून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आपण आता मजबूर केलं पाहिजे. संपूर्ण जगच बौद्ध गयेचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या म्हणून आपल्यासोबत येत आहे. भारतामध्ये लाज आणि शरम विसरलेल्या ब्राह्मणवादी सरकारांना खरं तर जगाच्या लाजेपोटी जगातली लोक भारतात येऊन बुद्धाचा ज्ञानप्राप्ती झालेलं ठिकाण शोधतायत आणि त्या ठिकाणी हिंदू महंत ताबा करून बसलेले आहेत. हे ज्यावेळेस जगातल्या लोकांना कळेल त्यावेळेस भारत सरकारच्या तोंडामध्ये ते शेण घालतील आणि ते शेण खाऊन सुद्धा, कारण गोमूत्र पिणाऱ्यांना शेण खाणं फार उचित वाटणार नाही. त्यासाठी भारतातील सगळ्या बौद्धांनी जगातल्या बौद्धांना एकत्र करून बुद्धाला ज्ञानप्राप्ती मिळालेलं ठिकाण बुद्धांच्या शत्रूपासून मुक्त करण्याची लढाई म्हणजे महाबोधी बुद्ध विहाराची लढाई होय. या युद्धामध्ये, या लढाईमध्ये सगळ्याच बौद्धांनी सामील होऊन बुद्धाच्या शत्रूपासून बुद्धाच्या विहाराला मुक्त करणं काळाची गरज आहे असं मला वाटतं. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.